श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, चंपाषष्ठीनंतर सुरू होतो तो दत्त जयंती सप्ताह. मार्गशीर्ष महिन्यामधील पौर्णिमा या तिथीला दत्तात्रयांचा जन्म झाला, म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा या दिवशी दत्त जयंतीचा उत्सव साजरा करत असतो. आपण हा उत्सव दत्तजयंतीचा सप्ताह निरनिराळ्या पद्धतीने निरनिराळ्या सेवा करून साजरा करत असतो. अनेक जण या काळामध्ये गुरुचरित्राचे पारायण करतात, स्वामी समर्थांच्या स्वामीचरित्र सारामृताचे पठण करत असतात, वेगवेगळ्या सेवा करत असतात. केंद्रांमध्ये हवन, याग, अखंड नामसप्ताह चालू असतात. आपली देखील इच्छा असते की आपण या उत्सवांमध्ये, या सेवांमध्ये सहभागी व्हावे, परंतु आपल्या आजच्या धकाधकीच्या काळामध्ये आपल्याला बऱ्याचदा वेळ मिळत नाही की आपण हे सप्ताहांमध्ये भाग घेऊन या सेवा करू शकू. तर अशा वेळेला आपल्याला जर सप्ताहामध्ये सेवा करायला शक्य नसेल तर आपण दत्त जयंतीच्या दिवशी एक सेवा आवर्जून करावी. तर या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण अवश्य करायचे आहे. कमीत कमी अर्धा तास आपल्याला फक्त या सेवेसाठी लागतो आणि तरी देखील तुम्हाला तेवढा देखील वेळ नसेल तर आणखीन एक सेवा करायची आहे, ती म्हणजे गुरुचरित्राची अवतरणिकेचे आपल्याला पठण करायचे आहे. 10 मिनिटांमध्ये आपल्याला ही अवतरणिका पठण होते. त्यामुळेच तुम्हाला शक्य झाले तर या दिवशी संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण किंवा गुरुचरित्राच्या अवतरणिकेचे पठण अवश्य करा. त्याच जोडीला तुम्ही दत्त गायत्री मंत्राचा तुम्हाला शक्य होईल तेवढा जप करावा. त्याचप्रमाणे श्रीपाद वल्लभांना अत्यंत प्रिय असलेल्या सिद्धमंगल स्तोत्राचे पठण तुम्ही अवश्य करा. आणि तुम्हाला जर ते पठण नसेल करता येत तर तुम्ही श्रवण तर करूच शकता. दत्त महाराजांच्या बीजमंत्राचा जप करा. या सेवा जर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी मनोभावे केल्या तर दत्तगुरूंची तुमच्यावर निश्चितच कृपादृष्टी होईल. आणि या सर्वांच्या जोडीला आपल्याला घोर कष्टोद्धारण स्तोत्र बोलायचे आहे आणि गुरुपादुकाष्टकाचे पठण करायचे आहे. या सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, त्या या सेवांमुळे दूर होण्यासाठी आपल्याला मदत होते आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळेच या दत्त जयंतीच्या दिवशी यापैकी कोणतीही सेवा तुम्ही अवश्य करावी. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जर काही या सेवेतून अनुभव आले तर ते निश्चितच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.